नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे, कारण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आपल्या घरी सात दिवस आगमन झालेले आहे आणि या सात दिवसात आपण जेवढी सेवा करता येईल बाप्पाची तेवढी आपण सेवा करणार आहोत. तर चला मित्रांनो, तुम्हाला आम्ही दाखवतो आमचा लाडका गणपती बाप्पा. मित्रांनो, बघू शकता आपला बाप्पा.
नाही बाई, ठेवली टावेल बारक्या.
मित्रांनो, आम्ही प्रथम गावदेवीच्या मंदिरात दर्शनासाठी आलेलो आहे. पहिलं गावदेवीचं दर्शन घेणार, मग गणपती बाप्पाचं दर्शन घेणार, मग आमच्या आरत्या करून घेऊन गावामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत.
वाटपाये सदना संकष्ट निभावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी अनात्माचे अंबे.
तर मित्रांनो, आता आमचं पूजन वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो गावामध्ये दर्शनासाठी. मित्रांनो, आता आपण आलो तेजसकडे पाया पडायला. बघू शकता तुम्ही तेजसचा बाप्पा.
निघाला. हा, दोन दिवस म्हणजे एक नाईट जाईलच. गावाची व्हिडिओ करतो का?
तर मित्रांनो, आता आम्ही आप्पाच्या घरी आलो पाया पडायला. तर आमचे गँग बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललो गावामध्ये दर्शनासाठी. इकडे आप्पा पण बसलाय. तर मित्रांनो, आता आम्ही संदेशच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे.
बघू शकता तुम्ही संदेशचा बाप्पा, त्याचे दर्शन घेतो संदेशच्या बाप्पाचं.
पाय खाली का?
मित्रांनो, आता आम्ही काकांच्या घरी आलोय दर्शनासाठी. बघू शकता तुम्ही, श्रीधर पण आहे इथे.
पुढचे पण आलो आलो.
बघू शकता आमचा बाप्पा.
जेवायला बसायचं त्यांना, मी जेवायला.
मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे काकांच्या घरी आणि आता आम्ही चाललोय तात्यांकडे दर्शनासाठी. मित्रांनो, आता तात्याकडे आलोय आम्ही दर्शनासाठी. तर तात्या आमच्या स्वागतासाठीच थांबलेलं आहे. तात्याने आमचं स्वागत केलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता तात्यांना.
अरे ये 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 अखिलाला अखिलाला अखिलाला
तर तात्यांचा बाप्पा बघू शकता तुम्ही मित्रांनो. छान मकर केले ऋतिक, कोणी केले?
अखिलने गेले.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मूर्ती.
तर मित्रांनो, एकविराईचं दर्शन झालेलं आहे आपल्या इथं. साईने केलेलं डेकोरेशन बघू शकता तुम्ही, खूप छान असं.
साहिलला दाखव की साहिलला दाखव.
साहिलला पण बघू शकता तुम्ही. हे सर्व क्रेडिट साहिलचं आहे. आणि आम्ही आता दर्शन घेतोय बाप्पाचं.
त्याला चिमटा काय.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय महेशकडे दर्शनाला आणि आम्हाला रस्त्यात वैद्य दिसले, बघू शकता ती. आणि रस्त्यात आमचं संदेशचं दर्शन झालेलं आहे आम्हाला, बघू शकता तुम्ही. संदेशला बघू शकता, संदेशला पण तिने फिका पाडले, एवढी गोरी झाले. आलो महेशचं घर आलेलं आहे आणि आता मी महेशच्या घरी चाललो आहे दर्शनासाठी. बघू शकता जयेशला तुम्ही. महेशच्या बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आम्हाला, स्वतः महेश.
एडिटर दाखव, एडिटर दाखव लवकर.
आणि हे डेकोरेशनचं क्रेडिट जाते महेश आणि जयेशला. बघू शकता तुम्ही जयेशला पण.
संदेशला पण दाखव.
आता आम्ही दक्षकडे आले दर्शनासाठी. आता दक्षच्या बाप्पाचं दर्शन घेणार आम्ही. बघू शकता तुम्ही दक्षचा बाप्पा. तर मित्रांनो, आता आम्ही ढाकोळांचा राजा, ढाकोळांच्या राजाच्या दर्शनासाठी आलेलो आहे आम्ही.
त्याच्यासाठी आला.
बघू शकता मित्रांनो, माझेच फोटो इथे लागलेले आहेत. केदारनाथ मंदिराचं डेकोरेशन केलेलं आहे इथे,
सबसे ज्यादा केयरलेस
बघू शकता ढाकवळ फॅमिली
हेअर केअर डेंट.
सगळ्या चड्ड्यांच्यावर गरम होते त्यांना.
दाखव, चड्डी दाखव.
सुनत अघा.
माया माया होता पाच वर्षाचा.
माया माया पार पाड झाली तरी माया निघत नव्हता घरी. ती पायपुसणी जास्त चमकते.
तर मित्रपरिवार आला आहे आपला दर्शनासाठी. बाप्पाचं दर्शन झालेलं आहे.
तुझ्या काय झाला आता?
नाश्ता करतायत सर्वजण. मित्रांनो, बघू शकता प्रत्येक शेठ स्वतःला दर्शनासाठी.
फॉलो करा, लाईक करा.
फॉलो.
गणपती बाप्पा मोरया बोल.
मोरया. मित्रांनो, प्रत्येक दर्शन घेऊन गेला, पण डायरेक्ट गडावरून आलेले आहेत मानस ठोंबरे.
इंद्रधनू.
इंद्रधनुवरून आलेले आहेत दर्शनासाठी.
इंद्रधनू बंगल्याचे मालक.
इंद्रधनु बंगल्याचे मालक स्वतः स्वतः मानस अं, दर्शनासाठी आलेला आहे.
लाईक करा, फॉलो करा.
बघू शकता तुम्ही.
माग त्यांच्या मागे तुम्ही गरुड बघू शकता. बगलत हात नाही राहिला आज हाताला बगलत हात टाकतो.
बघा इकडं मित्रांनो तुम्ही, बिन कपड्याचा साई. विशालच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलोय आम्ही आता. तर मित्रांनो, आता आपल्या गावामध्ये दर्शन करून झालेलं आहे आणि आजचा व्हिडिओ आपला इथे संपतोय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.